शिवलीला अमृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, पूर्वी इच्छक वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. एके दिवशी मृगयेसाठी गेला असताना त्याच्या हातून एका राक्षसाचा वध झाला. सूडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्यरूपाने राजाची भेट घेतली. त्याला आपले पाक कौशल्य दाखवून त्याच्या प्रसादात आचार्याची नोकरी मिळवली. काही दिवसांनी राजाने कुलगुरू वशिष्ठांना पितृश्राद्धासाठी बोलावून घेतले. ती संधी साधून आचार्याच्या रूपातील राक्षसाने गुप्तपणे नरमांस शिजवले. ते भाज्यांमध्ये मिसळून वशिष्ठांना वाढले. अंतर्ज्ञानी वशिष्ठांना हे कपट तत्काळ समजले. आचार्याच्या कारस्थानाबद्दल त्यांनी राजालाच दोषी ठरवले आणि या दुष्कर्माबद्दल तू राक्षस रूपाने अरण्य संचार करशील, तेथे तुला काहीही खायला मिळणार नाही असा त्याला शाप दिला. राजाने चौकशी करण्याआधीच आचारी पळून गेला होता. ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले. तेव्हा पट्टराणी मंदयतीने त्याला अडविले. गुरुला शाप देण्याचा शिष्याला काहीच अधिकार नाही. तसे झाले तर तुम्हाला कल्पपर्यंत नरकयातना भोगाव्या लागतील असे सांगून तिने त्याला त्या विचारापासून परावृत्त केले. ते दूषित संकल्पयुक्त पाणी भूमीवर पडले तर ती दग्ध होईल म्हणून राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले. त्यामुळे त्याचे दोन्ही पाय काळे पडले. तेव्हापासून मित्रासह राजाला कल्माषपाद हे नाव पडले. वशिष्ठांनी त्याला दयाबुद्धीने तू बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होऊन तुला राजा पुन्हा राजा होशील असा उशाप दिला. ऋषी शापाने कल्माषपाद भयंकर राक्षस झाला. तो निरंजन अरण्यात संचार करू लागला. तो अहोरात्र भुकेने व्याकुळ असे. एके दिवशी त्याने बारा वर्षाच्या ब्राह्मण पुत्राला पाहिले. तो आपल्या लहानग्या पत्नीसह त्या वनात खेळत होता. राक्षसाने त्याला पकडले आणि त्याच्या पत्नी देखील त्याला खाऊन टाकले. ती ब्राह्मणीशी शोकावेगाने आक्रोश करू लागली. तिने राक्षसाला शाप दिला, अरे चांडाळा, तू माझे पती सुख हिरावून घेतलेस. या अपराधाबद्दल तुला क्षमा नाही. तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा स्वप्न पत्नीच नव्हे तर अन्य कोणत्याही स्त्रीशी संग केल्यास तुला तत्काळ मरण येईल. त्यानंतर ती सती गेली. बारा वर्ष पूर्ण झाल्यावर कल्माषपादास पुन्हा पूर्वीचे रूप प्राप्त झाले. तो नगरात परतला. त्याने ब्राह्मणाच्या शापाची गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली. त्याच्या दुःखाला पारावारच राहिला नाही. वंशवृद्धीचा प्रश्न होताच. राजाने धर्मशास्त्राला अनुसरून मंदयतीला भोगदान देण्याची विनंती वशिष्ठांना केली. त्यापासूनच तिला एक पुत्र झाला. तरी मूळ चिंता तशीच होती. ब्रह्महत्याची पिशाच रूपाने त्याला सतत भेडसावत होती. त्या पिशाचपासून सुटका होण्यासाठी राजाने अनेक व्रते केले, दानधर्म केला, पण काहीच उपयोग झाला नाही. बेचैन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले. काही दिवसांनी कल्माषपाद फिरत फिरत मिथिला नगरीजवळ आला. तिथे योगायोगाने गौतम ऋषीची भेट झाली. राजाने त्यांना आपले दुःख सांगितले व यातून सुटका होण्यासाठी काही मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. गौतमांनी त्याला गोकर्ण महाबळेश्वराची पावन पवनकथा सांगितली. त्या क्षेत्राचे महात्म्य विशद करताना त्यांनी राजाला एका चांडळीच्या उद्धाराची कथा सांगितली. ते म्हणाले, सुमित्रा, हे केकय देशातील एका ब्राह्मणाची कन्या. बालपणी वैधव्य आल्यावर ती व्यभिचार करू लागली. ज्ञातीने बहिष्कृत केल्यावर तिने एका श्रीमंत शूद्राशी विवाह केला. ती मद्य व मांस भक्षण करू लागली. एकदा तिने बोकड समजून गोहत्याचे हत्या केली. या सर्व दुष्कर्मामुळे पुढील जन्मात ती चांडळीच झाली. ती जन्मजात आंधळी होती. तिने आयुष्यभर हाल अपेक्षा सोसल्या. तिला कुष्ठरोग झाला. मग ती गोकर्ण क्षेत्री आली. पुढील जन्मी तिथे एका शिवरात्रीस उपोषण, जागरण व अनायासे शिवपूजन घडले. त्या पुण्य प्रभावाने ती शिवलोकी गेली. गौतमाच्या आज्ञेनुसार कल्माषपदही गोकर्णास गेला. तिथे मनपूर्वक शिवाराधना करून तो ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला. त्याला शिवलोकी गती मिळाली. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत अध्याय तिसरा समाप्त.